परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या ठाण्यातच शिवशाही बसची दुरावस्था. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या ठाण्यातच शिवशाही बस गाडीच्या दुरावस्थेचा प्रकार समोर आला आहे. बस चालकाच्या समोरील तुटलेली काच, नादुरुस्त आसन व्यवस्था, अस्वच्छता, फाटलेल्या आसन कव्हर, उखडलेले पत्रे असे चित्र ठाण्याहून कोल्हापूरला निघालेल्या शिवशाही बसचे होते. या बसच्या दुरावस्थेचे चित्रीकरण करत त्यात प्रवाशांनी नाराजी व्यक्त केली. आरामदायी आणि वातानुकूलित प्रवासासाठी प्रवासी शिवशाही बसला प्राधान्य देतात. परंतु या बस गाडीची दुरावस्था झाली असून त्यातून जीवघेणा प्रवास सुरू असल्याचा प्रकार प्रवाशांनी उघडकीस आणला आहे. ठाण्यातील वंदना स्थानकातून पहाटे पाच वाजून पंधरा वाजता कोल्हापूरला जाण्यासाठी शिवशाही बस सोडण्यात येते. शुक्रवारी सकाळी ही बस पाऊण तास उशिराने सोडण्यात आली. त्यामुळे स्थानकात बसची वाट पाहत ताटकळत उभे राहावे लागले लागल्याने प्रवेशां प्रवाशांनी नाराजी व्यक्त केली. त्यानंतर स्थानकात आलेल्या शिवशाही बसमध्ये पाऊल ठेवताच त्यांना बसची अवस्था पाहून धक्का बसला. या शिवशाही बसच्या चालकाला समोरील तुटलेली काच, नादुरुस्त आसन व्यवस्था, अस्वच्छता, फाटलेल्या सीट, उखडलेले पत्रे असे चित्र प्रवाशांना दिसून आले. या बसच्या दुरावस्थेबाबत प्रवाशांनी चित्रीकरण केले आणि त्यानंतर ठाणे काँग्रेसचे प्रवक्ते राहुल पिंगळे यांना फोनवरून संपर्क साधत याबाबत माहिती दिली. तसेच त्याचे पुरावे म्हणून बसगाडीच्या दुरावस्थेबाबत केलेले चित्रीकरण पाठवले. यानंतर पिंगळे यांनी ही बाब प्रशासनाच्या निदर्शनास आणून दिली. राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक हे ठाणे जिल्ह्यातील ओवळा माजिवडा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करतात. त्यांच्याच जिल्ह्यातील वंदना स्थानकातील शिवशाही बस गाडीच्या दुरावस्थेचा प्रकार समोर आला आहे. या संपूर्ण घटनेने एस टी महामंडळाचा गलथान कारभार चव्हाट्यावर आला आहे. अक्षरशः प्रवाशांच्या जीवाशी खेळ सुरू असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. याबाबत बोलताना राहुल पिंगळे म्हणाले की, आगारातून निघणाऱ्या बसेस सुस्थितीत आहेत का हे बघण्याऐवजी शिवशाहीची ठाणे कोल्हापूर ही दुरवस्था झालेली बस महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाकडून चालवली जात आहे. खरे तर ठाण्याहून सुटणाऱ्या या शिवशाही बसमधून परिवहन मंत्र्यांनी प्रवास केला पाहिजे, म्हणजे त्यांना सर्वसामान्य नागरिकांच्या व्यथा कळतील. अस तसेच अशा बसमुळे एखादा अपघात झाला तर त्याची जबाबदारी परिवहन मंत्री घेणार का, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला आहे.